राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
ही उसळलेली शिवसेना इथे दिसते धगधगत्या मशालीसारखी. त्या निवडणूक आयोगाला मला सांगायचं आहे, जरा येऊन पहा शिवसेना काय आहे ते. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे हे निवडणूक आयोग ठरवू शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे ही जनता ठरवेल आणि ही जनता समोर आहे. माननीय उद्धव ठाकरे यांचं आपण ज्या पद्धतीने स्वागत केलं या संगमनेरच्या नगरीमध्ये, अशा प्रकारचं स्वागत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे उद्धव साहेबांचं. शिवसेना जागेवर आहे, शिवसेना जमिनीवर आहे. आणि जे वातावरण आपण पाहतोय या राज्यावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे वातावरण निर्माण झालं. आज गेल्या दोन दिवसापासून माननीय उद्धव साहेबांचा दौरा सुरू आहे. संभाजीनगरातून आम्ही निघालो तिथपर्यंत पोहोचलो. आतापर्यंत दहा जनसंवाद मेळावे झाले, पण हे जनसंवाद मेळावे नसून उद्धव साहेब आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी इथे आलेले आहेत. हे कुटुंब, ज्या कुटुंबावर त्यांनी प्रेम केलं आणि ज्या कुटुंबानं साहेबांना प्रेम केलं, त्या कुटुंबाचे आपण सर्व घटक आहात. हे प्रेम आपण असंच ठेवा, ही लढण्याची जिद्द अशीच ठेवा. मला खात्री आहे गद्दारांना या महाराष्ट्राच्या भूमीत कायमचं गाडल्याशिवाय आपण राहणार नाही आणि हा भगवा पुन्हा एकदा डौलानं फडकल्याशिवाय राहणार नाही.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.